म्हणजे मोटारसायकलच्या टेस्टवर फोर व्हीलरचं लायसन्स, क्रेनचा लायसन्स, बसचा लायसन्स, आज आपल्याकडे म्हणजे एल एम व्हीचा लायसन्स, हे सगळे ड्रायव्हिंग लायसन्स जारी करतात. आणि यामध्ये काय आहे, हा आर टी ओमध्ये चौपन्न अधिकारी आहे. अध्यक्ष महोदय, एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक मोठा महाराष्ट्रामध्ये आर टी ओमध्ये काय घडत आहे हे थोडासा सभागृह सुरू आहे आणि ते खातंही मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे. तर अनेक लोकांचा त्या ॲक्सिडेंटमध्ये जीव जातोय. त्यामुळे Andheri आर टी ओमध्ये गेल्या वर्षी जवळपास एक लाख चार हजार ड्रायव्हिंग लायसन्स दिले गेले अध्यक्ष महोदय. त्यातील शहात्तर हजार तीनशे चौपन्न लायसन्स अवैध वाहनावर गेलेले. त्यातील अध्यक्ष महोदय म्हणजे एक लाख चार पैकी हे हे सगळं अहवालात आलेलं आहे, म्हणजे शासनाच्या तपासणीमध्ये आढळून आलेलं आहे. मी काही नवीन मांडतो याच्यातला भाग नाही अध्यक्ष महोदय. ते कसं आहे, नागपूरच्या कडून आम्हाला लेखापरीक्षणाकडून ती माहिती उपलब्ध झाली, त्याच्यात ते सगळा उल्लेख अध्यक्ष महोदय. दुचाकी आणि चार चाकी वाहनं केवळ या वाहनाचा वारंवार वापर करून स्कूटर पासून क्रेन पर्यंत विविध श्रेणीच्या वाहनासाठी शहात्तर हजार तीनशे चौपन्न ड्रायव्हिंग लायसन्स दिले अध्यक्ष महोदय. म्हणजे या संबंधीचा तपशील उपलब्ध आहे आपल्या सगळ्या, कुठेही मिळेल तो आमच्या ऑनलाईन मिळेल. अध्यक्ष महोदय, वेळ असं प्रश्न असा आहे की या दुचाकीवर एक्केचाळीस हजार त्र्याण्णव ड्रायव्हिंग लायसन्स आणि इतर पस्तीस हजार दोनशे एकसष्ट ड्रायव्हिंग लायसन्स फक्त दोन कारची टेस्ट घेऊन गेले गेले. म्हणजे मोटारसायकलच्या टेस्टवर फोर व्हीलरचं लायसन्स, क्रेनचा लायसन्स, बसचा लायसन्स, आज आपल्याकडे म्हणजे एल एम व्हीचा लायसन्स, हे सगळे ड्रायव्हिंग लायसन्स जारी करतात. आणि यामध्ये काय आहे, हा आर टी ओमध्ये चौपन्न अधिकारी आहेत. एका लायसन्सच्या मागे तीस हजार चाळीस हजार रुपये वसूल केले जातात. तुम्ही ती क्रेन चालवणाऱ्याला मोटारसायकलची टेस्ट घेऊन जर लायसन्स देत असाल, फोर व्हीलरची लायसन्स घेऊन देत असाल, हे आलंय. हा किती गंभीर विषय अध्यक्ष महोदय की लाईट मोटर व्हेकलसाठी सुद्धा त्या पद्धतीनं ड्रायव्हिंग टेस्ट न घेताय मोटरसायकल आणि स्कूटरसाठी ड्रायव्हिंग लायसन्स देत आले. तर हे तीन चाकी वाहन, आता मी आपल्याकडे सांगतो अध्यक्ष महोदय की यामधून झालं काय की महाराष्ट्रामध्ये आपण सगळं पाहिलं तर दोन हजार बावीस मध्ये राज्यात तेहतीस हजार तीनशे त्र्याऐंशी रस्ते अपघाताची नोंद झाली आणि पंधरा हजार दोनशे चौपन्न लोकांचा मृत्यू झाला. यातील टू व्हीलर आणि फोर व्हीलर हे चौपन्न टक्के अध्यक्ष महोदय, म्हणजे मृत्यूंचं प्रमाण चौपन्न टक्के हे फार गंभीर आहे. अशा आरटीओवर काय कारवाई करणार आहात आपण? म्हणजे ज्यांनी लोकांच्या जीवाची पर्वा न करता पैसे कमवण्यासाठी या पद्धतीनं जर लायसन्स वाटले गेले असतील विदाऊट टेस्ट, कुठल्याही गाडीची प्रत्यक्ष चाचणी करून टेस्ट केल्याशिवाय ते लायसन्स देत नाही. क्रेनचं लायसन्स मोटरसायकलच्या टेस्टवर होईल का? फोर व्हीलरच्यावर होईल का? टू व्हीलरचा?
आणि सगळा जो प्रकार आहे, आम्हाला फक्त म्हणजे काय केवळ पैसा द्या, आम्हाला जीवाचं काय, तुमच्या जीवाची आम्हाला पर्वा नाही, तुम्ही मेलात काय वाचलात काय, पण आम्हाला फक्त पैसा महत्वाचा, अशा पद्धतीचे सगळं चाललं आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात माझी एवढीच मागणी आहे की आता हे खातं मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे. ठाण्यापासून जवळपास Andheri R T O कार्यालयात आता ते खाते असंख्य आहेत, त्यामुळं तर मला वाटतं की हे सगळं जर आपण काढलं तर एक साधारणतः सव्वाशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार एका आरटीओ ऑफिसमध्ये झाला आहे. हे जे आपण पाहिल्यानंतर हे बाकीचं टोल नाक्यावरची वसुली, बाकींची वसुली हे तर सोडून द्या, पण हे आरटीओ कार्यालयातला हा प्रत्यक्ष भ्रष्टाचार आहे, हे अहवालात नोंद आहे. आता मी त्यामध्ये मांडेल, पण मी तुमच्या लक्षात आणून देतो की याची गंभीर दखल, कारण हे त्रेपन्न कार्यालय महाराष्ट्रामध्ये आहेत आणि अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री असताना हा दिव्याखाली एवढा मोठा अंधार कसा असू शकतो? हा दिव्याखालचा अंधार आहे, हे फार गंभीर आहे. लोकांच्या जीवाची पर्वा न करता असे जर आपण लायसन्स देऊन लोकांना मारायला लागलो तर फार कठीण होईल. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की या संदर्भात चौकशीचे आदेश हे दिले गेले पाहिजेत आणि चौकशी झाली पाहिजेत, अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि या लायसन्स देणाऱ्यांना कारवाई करायचे आदेश सुद्धा व्हावेत. हे कुठेतरी चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजेत, नाहीतर लोकांच्या जीवनाशी मोठा खेळ हे अधिकारी सातत्यानं करत राहतील.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, झालं. चर्चा कशी करू याच्यावर?
तो पूर्ण आहे अध्यक्ष महाराज. या सरकारला येऊन दोन वर्ष झाली अध्यक्ष महाराज. या सरकारने मंत्रिमंडळ विस्तार केला नाही, विस्तार केला नाही. अनेक बिचारे आपले जॉकेट शिवून आहेत, त्यांचं बिचाऱ्यांचं आयुष्य खराब होतं. पण सर त्यांचं काय व्हायचं तो भाग नाही आहे. महत्वाचा प्रश्न असा आहे की खाते भरपूर असल्यामुळे एकाएकांकडे त्या डिपार्टमेंटकडे लक्षच नाही आहे. आणि आता माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो प्रश्न उपस्थित केला तो काही साधा नाही अध्यक्ष महाराज. त्याला एवढं आपण साध्या पद्धतीने सोडायची नाही. आता मोटरसायकल चालवणाऱ्या माणसाला क्रेनचं अगर लायसन्स दिलं जात असेल तर आता क्रेन काही सोपं ड्रायव्हिंग नाही आहे, ते खतरनाक ड्रायव्हिंग आहे. ऍक्सिडेंट होणार, जीव जाणार, निरपराध लोकांचा मृत्यू होणार. मग माननीय मुख्यमंत्र्यांकडे खातं असताना मुख्यमंत्री याच्याकडे दुर्लक्ष का करतात आहेत? या पद्धतीच्या तक्रारी आलेल्या आहेत. पैशाचं करप्शन तर ह्या सरकारचा एक हिस्साच आहे, भ्रष्टाचार एक यांचा हिस्साच आहे, पण जनतेच्या निरपराध लोकांवर त्या पद्धतीने त्यांची रस्त्यावर गाडीवर कुचलून टाकणं ह्या सगळ्या पद्धती घडतात, त्याला जबाबदार कोण? लोक मारण्यासाठी हे सरकार आलेलं आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आपण आपण आमचे संरक्षक अध्यक्ष महाराज, सरकारला तंबी द्या, उद्या करा मंत्रिमंडळाचा विस्तार, काय फरक पडतो?
ठीक आहे, ठीक आहे,
हे करणार नाही. हे दादा इकडे होते तर दादा रोज सांगायचे,
ठीक आहे. सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी सन्मान सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जी माहिती सभागृहास दिली आहे त्याची शासनाने गंभीर नोंद घेऊन उपाययोजना करावी.
नाही तर हंगामी नेमा.